गेल्या ऐंशी वर्षांपासून राज्यभरातील शेतकऱ्यांना बटाटा बियाण्याचा पुरवठा करणाऱ्या पुणे जिल्ह्याच्या मंचर शहरातील बीटी कंपनीच्या थोरात कुटुंबियांकडून मंचरकरांच्या पंढरपूर येथील धर्मशाळा बांधकामासाठी सहा लाख रुपयांची देणगी देण्यात आली आहे. समस्त मंचर ग्रामस्थ यांच्या वतीने पंढरपूर या ठिकाणी धर्मशाळा बांधकाम सुरू असून या धर्मशाळा बांधकामासाठी मणिपूर मंचर येथील स्वर्गीय महादू बाबाजी थोरात, स्वर्गीय बुवा बाबाजी उर्फ तुकाराम बाबाजी थोरात व स्वर्गीय विठ्ठल बाबाजी थोरात यांच्या स्मरणार्थ त्यांच्या थोरात कुटुंबियांकडून सहा लाख रुपये देणगी देण्यात आली आहे. थोरात कुटुंबियांच्या वतीने रामशेठ थोरात, मांजी शेठ थोरात, दत्ताशेठ थोरात, बाळासाहेब थोरात, के के थोरात, शांताराम थोरात यांनी देणगीचा धनादेश मंचर धर्मशाळा विश्वस्त अध्यक्ष बाळासाहेब थोरात, कार्याध्यक्ष कांताशेठ बानखेले, सुभाष शेठ थोरात, जगदीश घिसे, शरद बँकेचे संचालक दत्ताशेठ थोरात यांच्याकडे सुपूर्त केला आहे.
पंढरपूर येथे जी मंचरकरांची धर्मशाळा या ठिकाणी बांधकाम चालू आहे, ते बांधकाम आता जवळजवळ नव्वद ते पंच्याण्णव टक्के पूर्णत्वाला आलेलं आहे. त्यामध्ये सर्व मंचर ग्रामस्थांनी आणि मंचरच्या सर्व नागरिकांनी भरपूर अशी देणगी देऊन या ठिकाणी त्या ठिकाणी संपूर्ण इमारत तयार आहे. आणि आज या ठिकाणी आमच्या बीटी कंपनी परिवाराच्या वतीनं कैलासवासी माधवबाबाजी थोरात, कैलासवासी तुकाराम बाबाजी थोरात व कैलासवासी विठ्ठल बाबाजी थोरात यांच्या स्मरणार्थ आमच्या बीटी कंपनीचे परिवार, त्यामध्ये रामशेठ थोरात असतील, दत्ताशेठ थोरात असतील, बाळासाहेब थोरात, शांताराम शेठ थोरात, नितीन थोरात, के के थोरात, गणेश थोरात, त्याचप्रमाणे नितीन थोरात, दीपक थोरात आणि सुमेध थोरात, मारुती शेठ थोरात, के के थोरात या सर्व मंडळींनी आपल्या या चालू असलेल्या ध पंढरपूरच्या धर्मशाळेसाठी एक खोलीसाठी सहा लाख रुपयाचा चेक या ठिकाणी दिला. त्याबद्दल सर्व प पंढरपूरच्या धर्मशाळेच्या ट्रस्टच्या वतीनं बीटी कंपनी परिवाराचं या ठिकाणी हार्दिक आभार मानतो आणि आपण सर्वांनी त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत करावं.